लाच देऊन महाराष्ट्रात परत आले असं वादग्रस्त वक्तव्य राहुल सोलापूरकर यांनी कोण आहे राहुल सोलापूरकर सोलापूर अरे काय या लोकांना वेळ लागलाय काय का लागलंय हे कोण आणि औरंगजेबाला लाज लाच देणार असं ते सांगतात अरे औरंग औरंगजेबाकडे सगळ्या अख्ख्या देशाचं राज्य होतं त्याला कोण काय लाच देऊ शकतो काहीतरी प्रभू वाटेल ते विधानं करतात छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याच्या तुरुंगातून मोठ्या सफाईनं सुटले त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार आणि त्यांचे जे वेगवेगळे प्लान्स त्यांना संपूर्ण स्वराज्य निर्माण करताना वेगवेगळे ताण करून त्यांनी ते बरोबर स्वराज्य निर्माण केलेलं त्याचाच जो भाग आहे त्यांच्या हुशारीचा भाग आहे त्याच्या रणनीतीचा भाग आहे ते तिथून ते बरोबर आग्राहून सुटले आणि जर तुम्ही म्हणता तसे जर ते सुटले असते काय तर ते काय आणि संभाजी महाराज काय दोघे आपल्या घोडावर म्हणजे आरामात आले असते पण त्यांनी संभाजी महाराजांना सुद्धा काशीलाच कुठेतरी सोडून दिलं कुठेतरी ताब्यात दिलं एकटे एका मार्गामध्ये महाराज पुढे आले आणि ज्या वेळा महाराज आले त्यावेळेला जिजामाता विचारतात की शंभूराची कुठे आहे काय म्हणजे डोळ्यात आणि हा इतिहास आहे आणि आता इतिहास तुम्ही आम्ही बदलणारे कोण ठीक आहे काय पुढे साहेबांच्या होल्डिंगवरून राष्ट्रवादीचा सा प्रोटोकॉल गेलेला आहे आणि तिथे भाजपच्या नेत्यांचे ने ने फोटो आलेले आहेत देवेंद्र फडणवीसांचा फोटो आला आहे ह्या याचे संकेत नेमके काय त्यांच्या ने ने अरे बाबा हे जे काय फ्लेक्स वगैरे लावतात हे काय तो प्रमुख माणूस सांगतो अशातला नाही कार्यकर्ते आपापल्या मनाने करतात त्यांचे भाजपमध्ये पण मित्र आहेत अनेक पक्षात त्यांचे मित्र आहेत त्यामुळे ते नव्हतं आता काल जिल्ह्याचे आहेत शिवसेनेचे आमचे मित्र आम्ही सगळे लग्नाला गेलो होतो त्यांच्या तर त्या प्रत्येक जण जे आपापल्या आप परिणाजांची जी मैत्री असते ते लावतो पण गेल्या काही दिवसांपासून आपल्याला राज्यपाल पद ऑफर केलं जात आहे मात्र अरे बाबा कोणी साहेब एक तर मला राज्यपालपद ऑफर केलेलं नाही का हे आपला तर तुम्ही सांगता म्हणून मी ते म्हणजे ठीक आहे ओके परंतु मी त्या दिवशी सांगितलं की मी सर्वसामान्य लोकांमध्ये मागासवर्गीयांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मग त्यांच्यावर ज्या ज्यावेळेस अडचणी येते किंवा वेगवेगळी संकट येतात तुम्हाला कल्पना आहेत त्या त्या वेळेला मला पुढे राहून लढावं लागतं ला जर ही अशी पदं मी घेतली राज्यपाल पद फार मोठंच आहे ते पण मग मी काहीच बोलू शकणार नाही कोणासाठी भांडू शकणार नाही बोलू शकणार नाही त्यामुळे मला त्या सगळ्या पदापेक्षा जे आहे मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता हे सगळ्यात मोठं आहे साहेब एक नाशिकमध्ये असताना गंभीर आरोप केलेला आहे इथे ज्या रेड्यांचा बळी दिला त्यांचे शिंग वर्षा निवासस्थानाच्या लॉन मध्ये गाडून ठेवलेले आहेत आणि म्हणून मुख्यमंत्री त्या ठिकाणी जात नाहीत असं त्यांचं म्हणणं वर्षावर ठीक आहे कुठे गाडले काढा म्हणजे आणि तर शिंदेचं स्वतः गाडू शकत नाही ते गाडा दहावीस माणसं लागत असतील कुणीतरी बाहेर बोललं असतो बाबा बरं ठीक आहे आता मला काही माहिती नाही त्यांची त्यांची माहिती दे मी त्याच्याबद्दल काय विचार हायकोर्टाने काल केंद्र आहे शेवटच्या एक तासांमध्ये शहात्तर लाख एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान कसं झालं असा प्रश्न देखील उपस्थित केला आहे संशय व्यक्त केलेला आहे एकूणच प्रक्रियेवर ठीक आहे आता हायकोर्टाने जे काही म्हटलेलं आहे त्याचं उत्तर गव्हर्नमेंट देईल पण तुम्ही आम्ही सगळे आहोत आपल्याकडे मतदानाची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दुपारच्या त्या मतदान केंद्र फिरकत नाही आणि चार पाच नंतर जी गर्दी उसळते आणि मग ते दरवाजे लावून घ्या मग त्या सगळ्यांना ते कोकण किंवा चिठ्ठ्या द्या तेवढ्या लोकांना मतदान करून घ्या आणि तुम्हाला माहिती आहे हे लोक जे आहेत आठ नऊ वाजेपर्यंत मग त्यांचं मतदान चालतं तर शेवटच्या दोन तीन तासामध्ये जे आहे हे मतदान नेहमीच वाढतं हा माझा अनुभव आहे बाकी आता हायकोर्ट जे काही विचारत आहे सन्मान्य हायकोर्ट त्याला उत्तर देते आयोगाने आयोगाने असं म्हटलेलं जे आहे ते अपात्र ठरणारे आजपासून तशी कारवाई सुरू होती आता बरोबर आहे ना हा ही जी मदत जी द्यायची होती ती गरिबांनाच द्यायची होती आता त्यांच्या चार चारच्या गाड्या आहेत त्यांच्या पेट्रोलला महिन्यात दहा हजार रुपये खर्च येत असेल त्यांना ह्या दीड हजार रुपये घेऊन काय करायचं आहे हे जे आहे शेतात काम करणारे गोरगरीब महिला आहेत किंवा घरकाम करणारे काही महिला असतील किंवा आणखी लहान काम करणारे जे गरीब कुटुंब आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहेत पण त्यावेळेला काय तेवढं काही लक्ष दिलं गेलं नाही आणि आता तो तो का का ते साहजिकच आहेत त्यांचे जे नियम आहेत मी तर मागे सांगितलं तुमचे काही जे काय नियम असतील ते या टी व्हीवर जे नियम एकदाचे होत्या की बाबा हे आमचे नियम आहेत याच्यात बसतील त्यांनी मदत घ्यावी बाकी त्यांनी जे आहे मदत स्वतःहून सोडावे वर्तमानपत्रात तुम्हाला जाहिरात देता येईल का का ते काही कोणी करत नाही आणि मी हेही सांगितलं जर चारचाकी असणाऱ्या गाड्या गाड्या असणाऱ्या आमच्या भगिनी घेतली असेल मदत तर आता ती मदत परत घेण्यात काहीही अर्थ नाही मागण्यातही काही अर्थ नाही आणि तो उपद्रव करू नये असं माझं मत आहे म्हणजे माझं मत म्हणजे सरकारचं मत नव्हे एक कार्यकर्ता म्हणून माझं मत सांगतो मी आणि स्वखोषीनं मग जे आहे ते त्या सगळ्या योजना जर ती सगळी लिस्ट जर आली म्हणजे नियमांची आहे तर गावातले लोकसुद्धा सांगणारे हे हे घर जे आहे या नियमात बसत नाही आपोआपच मग सरकारलासुद्धा सोपं जाईल परंतु सरकार सरकार ते त्याच्याप्रमाणे निर्णय घेतील साहेब नाशिकच्या पालकमंत्री पदाकडे त्या नंतरचा जो काही मतदान झालं त्याचा कुठलाही फुटेज किंवा त्याचे पुरावे नाही आहे असं आयोगाने कोर्टात समोर म्हटलं आहे मला काय म्हटलं आहे काय काय म्हटलं मला माहिती नाही साहेब अंजली दमानी आज एक पत्रकार परिषद घेणार आहे त्यांचं म्हणणं आहे की धनंजय मुंडेंसंदर्भात अत्यंत गंभीर पुरावे सादर केल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावाच लागेल ठीक आहे बघूया ना त्यांचा तर मी काय सांगलो ते काय बोलावं आहेत काय बोलत आहेत आणि मग मी त्याच्याबद्दल काय बोलणं तूर्तं काय योग्य ठरणार नाही कारण त्यांची अजून पत्रकार परिषदच झाली नाही ज्याला मंत्री नाही आहे जिल्ह्याला सिंहस्थ कुंभमेळ्याचे अनेक कामं जे आहेत ते प्रलंबित आहेत नेमकं काय वाटतं असेल असं मला काही कल्पना नाही आहे कारण मी काय मंत्रिपद मंत्रिमंडळात नाही आहे परंतु हे चांगली गोष्ट झालेली की मी जे काही वाचतो आहे त्याप्रमाणे जे आहे पालक सचिव आहेत आपल्याकडे पालक सचिव आहेत मग जिल्हाधिकारी आहेत मग कमिशनर आहेत मग इतरचे अधिकारी आहेत महानगरपालिका आयुक्त आहेत जिल्हा परिषदेचे प्रमुख आहेत पी डब्ल्यू डीचे प्रमुख आहेत ते सगळे मिळून जे आहेत कामाला तर त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि आता हा जो प्रश्न जे आहे तो लवकरच मुख्यमंत्री सोडवतील धन्यवाद सगळ्यांना देवेंद्र फडणवीसांची वाट भुजबळ बघताय सोडावं ते त्यांना काही बोललो तुम्हाला काय उलट त्यांच्यावर आरोप व्हायला लागलं धनंजय मुंडेवर त्याला कोणी बोललं नाही त्याला मी बोललो हे योग्य होणार नाही जर खरोखरच ते त्यांच्यावरती गुन्हे काही साबित होत असतील तर त्यांची त्यांचा राजीनामा मागणे योग्य होईल दुसरं कोणी म्हणायच्या अगोदर मी म्हटलेलं आहे त्याला उदाहरण पण मी दिलेलं आहे की माझ्यावर असेच आरोप झाले तेलगी संदर्भात आणि नंतर सी बी आय बी जे बी जे पीची सी बी आय तिकडे बसली होती आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये तरीसुद्धा त्या सी बी आयच्या रिपोर्टमध्ये आणि काय म्हणतात चार्जशीटमध्ये दुसवे नावसुद्धा आलं नाही त्यामुळे माझं उपमुख्यमंत्रीपद गेलं माझं होम मिनिस्टर पद गेलं आणि एक प्रकारचा कलंक जे आहे लागला त्रास झाला असं कोणालाही होऊ नये असं मी उदाहरण देऊन सांगितलेलं आहे त्याच्यापेक्षा आणखी मी काय बोलते भेट पण घेतली आपली भेट पण घेतली चौकशी करा खरं असेल तर काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत ते काय करायचं सरकारी कारण पुढे काय झालं आपली नाराजी काही कमी झाली का बघतो नारा ते नाराजी जर थर्मामीटर लावून त्याच्यात ते किती कमी आहे जास्त आहे तो चेक करून सांगतो तुम्हाला सर धन्यवाद सर असताना सुद्धा काँग्रेसबरोबर असताना काँग्रेस आणि आमचं सरकार असताना आम्ही प्री कॅबिनेट घेत होतो नंतर काँग्रेस पण घ्यायला लागेल प्री कॅबिनेट घ्यायचा मुद्दा एवढाच आहे की आज कुठले विषय येणार आहे आणि त्या विषयावर त्या पक्षाचा आपली काय भूमिका राहणार आहे सपोर्टिव आहे की आपल्याला विरोध करायचा आहे त्यासाठी ह्या प्री कॅबिनेट घेतात त्याच्यामुळे समजत लोकांना की काय विषय काय आहे तो थँक्यू